नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूलच्या ठाणापाडा गटात प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पक्ष यांच्यासह इतर मित्रपक्षाचे अधिकृत उमेदवार असलेले राजाभाऊ वाजे यांनी शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागही पिंजून काढला. ग्रामीण भागातील प्रश्नांची जाण असलेल्या राजाभाऊ वाजे यांना मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत असून प्रचारादरम्यान ठिकठिकाणी राजाभाऊ वाजे यांचं फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये स्वागत करण्यात येत आहे. आदिवासी भागातील नागरिकांकडून राजाभाऊ वाजे यांचं आगळं वेगळं स्वागत होत असून यंदाच्या निवडणुकीत मशाल या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी ग्रामीण भागातला मतदार एकमुखानं पाठीशी असल्याची भावना उपस्थितांमधून व्यक्त होते.
राजाभाऊंच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर राजाभाऊ स्वभावाने चांगले आहेत. शिवाय मतांच्या बाबतीत तर इथं आम्ही नव्वद टक्के मतं हे राहतील आणि विजय नक्कीच आहे, आजच विजय पक्का आहे त्यांचा.
राजाभाऊ वाजेंची.
राजाभाऊ वाजेंची जमेची बाजू अशी की जे आमदार असताना त्यांनी जे लोकांना सहकार्य केलं, काम अडीअडचणीत भाग घेतला, मग गोरगरिबांच्या कामात पडले, शिवाय कोरोना काळात बरीच मदत केली लोकांना लोकांना आमदार नसताना. आणि आज ते उद्या खासदार झाले तर अतिउत्तम, लोकांची बाजू समस्या सुटतील. आमच्या ग्रामीण भागात आजही पाण्याचा विषय गंभीर आहेत, तर इतर काही गोष्टी आहेत, कार्यकर्त्यांना सांभाळणे हे ते. गावकऱ्यांना एकच आवाहन करू का तुम्ही जो माणूस आमच्यासारखा कार्यकर्ता जो काम करतो तो स्वतःसाठी न करता समाजासाठी करतो आणि सम समाजाने असे कार्यकर्त्यांच्या पाठीमागं उभं राहावं हे आवाहन करू.
आज आहे ना, आज तीन तारखेपासून त्र्यंबक तालुक्यामध्ये सन्माननीय उमेदवार राजाभाऊ वाजे महाविकास आघाडीच्या वतीनं ते प्रत्येक गावोगावी या ठिकाणी त्र्यंबक तालुक्यामध्ये फिरत आहे. आज ठाणापाडा या गटामध्ये त्यांचा दौरा सुरू आहे. या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये उत्स्फूर्तपणे त्यांना या ठिकाणी प्रतिसाद मिळत आहे. लोकांची लोकांच्या ज्या काही अपेक्षा आहे, ज्या भंग झालेल्या होत्या, का दहा वर्षामध्ये खासदारांनी कुठल्याही पद्धतीचं या भागामध्ये काम केलेलं नसल्यामुळे लोक त्या समस्या प्रत्यक्ष राजाभाऊंना येऊन सांगतात का आमच्या भागामध्ये कुठल्याही पद्धतीचा दहा वर्षामध्ये विकास झालेला नाही आणि तो विकास आम्हाला तुमच्या रूपाने आम्हाला करून घ्यायचा आहे. या ठिकाणी लोक आज उत्स्फूर्तपणे प्रत्येक गावामध्ये फटाके लावून त्यांचं स्वागत करतात आणि या ठिकाणी.
आपल्या मुलाबाळांच्या उज्ज्वल भविष्यासाठी लवकर मशाल मशाल मशाल.
त्यांचं पूर्णपणे लोक त्यांना समर्थन करण्यासाठी गावागावातून, पाड्यावाड्यातून लोक या ठिकाणी जमा होऊ राहिलेले आहे. प्रत्येक गावामध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी उमेदवाराला भेटतो आणि त्यांची निशाणी या ठिकाणी लोकांना समजावून सांगण्यात येत आहे की त्यांची निशाणी आहे मशाल. मशाली पुढे पुढील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा करणार आहे असे लोकांचा या ठिकाणी त्यांचा भावना आहे, त्यांचे विचार या ठिकाणी ते मांडत आहे.
आज आपण जो त्र्यंबकेश्वर इगतपुरी मतदारसंघामध्ये ठाणापाडा गटामध्ये जो आपण उमेदवार राजाभाऊ वाजे, समावेत आमदार हिरामनजी खोसकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज हा प्रचार दौरा चालू आहे आणि अतिशय अतिशय आनंद मिळण्यासारखा सगळे मतदार आज उत्साही झालेले आहे. त्या राजाभाऊ वाजेंना वीस तारखेला भरघोस अशा मतांनी, प्रचंड मतांनी निवडून द्यायचे. प्रत्येक गावामध्ये आम्ही जो फिर सकाळपासून फिरतोय, प्रत्येकाचा प्रतिसाद हा राजाभाऊ वाजेंचा व्यक्तिगत त्यांचा आणि महाविकास आघाडी आणि दहा वर्षात या दहा वर्षामध्ये जे खासदार गोडसे, हेमंत गोडसे हे निवडून गेले, त्यांनी इकडे एकही काम केलेले नसल्यामुळे त्यांना या गावांमधून कोणी येऊ देणार नाही आणि त्यांना मतदानही कोणी करणार नाही असे सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आम्ही जो सकाळपासून फिरतो सर्व लोकांचा प्रतिसाद जो तो राजाभाऊ वाजेंसाठी फार मोठा भरघोस मतांनी राजाभाऊंना निवडून देण्याचं आश्वासन दिलेले सर्व लोकांनी.
हर्सुलच्या ठाणापाडा या गटातून गडावणे, आडगाव, देवळा, गावठाण, मुरंबी, भागोहोळ, शिरसगाव, कळमुस्ते, कोटंबे, गारमाळ, बेरवळ, मुलवड, ओझरखेड, खडक ओहोळ, देवी डोंगरा, पापनविहीर, देवडोंगरी, बोल्डरी, बोरीपाडा, चिंचवड, काकडपाडा, बेडपाडा, खैराईपाली, खानपाडा आदी आदिवासी भागात राजाभाऊ वाजे यांचा प्रचार दौरा आयोजित करण्यात आला. याप्रसंगी इगतपुरीचे आमदार हिरामन खोसकर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष संपत सकाळे, माजी आमदार वसंत गीते, भरत कोकाटे, रमेश गावित, मधुकर मुरकुटे, उपजिल्हा प्रमुख निवृत्ती लांबे, तालुका प्रमुख समाधान बोडके, भारती भोये, भारती खिरारी यांच्यासह हर्सुल भागातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मतदारांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केलं.
आज राजाभाऊ वाजे हे आपले खासदारकीला उमेदवार म्हणून आपले इथं मुरमी ग्रामपंचायतीला लाभलेले आहेत आणि आमदार साहेब हिरामण भाऊ खोसकर साहेब यांनी प्रत्यक्ष वाडोपाडेत.
सुखादुखात सगळे ठिकाणी कामात त्यांनी केलेले आहेत आणि प्रत्येक कार्यकर्त्याला त्याची जाण आहे. तशीच जाण ही त्यांनी आमदार साहेबांनी आणि संपत नाना यांच्यावर, यांनी जे कार्यकर्त्यावर जो समजायचा इकडे खालचे कार्यकर्त्यावर जे समजा सोपला काम का आपला उमेदवार अमुक आहे, अमुक नावाचा आपला उमेदवार आहे, त्याच्या पाठीशी उभा राहायचा आहे आणि त्यांनी प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्यांचा काम करायचं आहे. काम सोपल्यानंतर आम्ही कामाला जोमानी लागणार आणि एकमतानी समजायचं आमची ग्रामपंचायत आम्ही तुम्हाला हमी देतो आणि मतदान आम्ही करू.
उभे राहिलेले आहेत आणि त्यांना आपल्या गावातून भरघोस मतदान द्यायचं आहे आणि त्यांना ह्या इलेक्शनला त्यांना विजयी करायचा आहे. ह्या निमित्त राजा भाऊ वाजे आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. तरी मी त्यांना हे आश्वासित करू शकतो की ह्या वेळेला आमचं तरी गाव हे पूर्णपणे तुमच्या पाठीशी आहे. कुठलंही आमच्याकडे कुठलंही तोडफोड वगैरे असलं काही कारभार नाही आहे, तर तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा ह्या गावातून मिळणार आहे. तर आमचे साहेब तर नेहमीच आहे, त्यांचं इकडे बालेकिल्लाच आहे, त्यामुळे बाकी तर आमचे जेवढे गाव आहेत तेवढे तुम्हाला पूर्ण भरघोस मतदान करतात.
मतभेद असतील, परंतु तुमचे बदल एक मत कुठं जाणार नाही हे आम्ही ग्वाही देतोय. आणि आम्ही कितीही जरी इकडे तिकडे आमचे मतभेद होणारच, घरात घरात भांडणं होतातच, ते जमवून घ्यायला लागत. तर हे इथं आपली आघाडी आहे, तर माझा मत असा आहे का तुमचा नुसता शिवसेनेचाच झेंडा नको, पत्रक नको, इथं काँग्रेसचा सुद्धा पत्रक पाहिजेत होता, असा आमचा मत आहे. आम्ही काँग्रेसचा आहे, आम्हाला ते पत्रक पाहिजे. आणि आता दहा वर्ष आमदार होऊन गेलेला, त्यांनी जर इथं कुठला काम दाखवावा, एका एक काम त्यांनी केला असेल, खासदार खासदार मग त्यांनी दाखवावा का इथला मी काम केलाय असा, एक काम सुद्धा नाही.
निवडणूक ही वीस मे रोजी होणार आहे आणि सर्वसामान्यपणे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी ही निवडणूक लढवत आहे. आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला तो सार्थ ठरवण्यासाठी ही निवडणूक मी लढवित आहे. आपण आपल्या गावच्या ज्या समस्या सांगितल्या याबाबत निश्चितच आम्ही सर्वजण मिळून विचार करू, हे मी आपल्याला आश्वासन देऊ इच्छितो.
राजकारणाचा भाग जर पाहिला तर गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाचा बोजवारा वाजलेला आहे. पक्ष फुटले, घरं फोडले आणि त्यातून नवीन नवीन समीकरणं आपल्याला उदयास आलेले पाहायला मिळत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निशाणी, मूळ पक्षाची निशाणी ही बदलून गेली आणि शिवसेना या आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला पक्ष, पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब यांच्या आशीर्वादाने चाललेला पक्ष हा फोडून त्याच्यात ती जी निशाणी पक्षाची होती ती वेगळ्या नवीन झालेल्या पक्षाला देण्यात आली आणि आम्हाला सर्वसामान्यपणे जी नवीन निशाणी उपलब्ध करून देण्यात आली ती निशाणी मशाल आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की मशाल या चिन्हासमोरील बटन दाबायचे.
याप्रसंगी आमदार हिरामन खोसकर, संपत सकाळे, रमेश गावित, भारत कोकाटे, मधुकर मुरकुटे, उपजिल्हा प्रमुख निवृत्ती लांबे, तालुका प्रमुख समाधान बोडके, भारती भोये, भारती खिरारे आदी उपस्थित होते. एम एन भारतसाठी संदेश केदारे, त्र्यंबकेश्वर, नाशिक.